सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कोयना धरणातून विसर्ग वाढवला, कृष्णा नदीची पाणी पातळी स्थिर. पलूस तालुक्यात गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या पावसाने आज उघडीप घेतली आहे. पावसामुळे शिवार जलमय झाली आहेत. ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. कोयना धरणातून सुरू असलेला विसर्ग आणि सांगली सातारा जिल्ह्यात पडलेल्या जोरदार पावसाने कृष्णा नदी पात्राबाहेर पडली आहे. रात्रीत भिलवडी येथे पाणी पातळी स्थिर आहे. पाणी पातळी एकोणतीस पूर्णांक सहा फुटावर आज सकाळी आठ पर्यंत तीस पूर्णांक आठ फुटावर स्थिर आहे. तर पलूस तालुक्यातील आमनापूर येथे मात्र तीन फुटाची घट पाहायला मिळतीये. पलूस तालुक्यातील नागठाणे येथील बंधारा सोमवारी मध्यरात्रीपासून पाण्याखाली आहे. यामुळे वाहतूक ठप्प झाली. यामुळे पलूस तालुक्यातील नागठाणेचा वाळवा तालुक्यातील शिरगाव या गावाशी संपर्क तुटला आहे. तसेच गेल्या चार दिवसात कोयना धरण परिसरात पावसाने तुफान बॅटिंग केली असून धरणाचा पाणीसाठा एकशे तीन पूर्णांक एक्केचाळीस टी एम सी म्हणजेच अठ्ठ्याण्णव पूर्णांक पंचवीस टक्केच्या वर गेला आहे. तर कोयना धरणात अडतीस हजार नऊशे तेरा क्युसेस आवक आहे. मंगळवारपासून कोयना धरणातून विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. कोयना धरणातून पायथागृहातून एकवीसशे क्युसेस व वक्र दरवाज्यातून तीस हजार नऊशे पन्नास क्युसेस असा एकूण तेहतीस हजार पन्नास विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात आज सकाळी आठ पर्यंत गेले चोवीस तासात पडलेला पाऊस याप्रमाणे: कोयना शहाऐंशी मिलीमीटर, नवजा चौऱ्याण्णव मिलीमीटर, महाबळेश्वर सत्याऐंशी मिलीमीटर.